नमस्कार मित्रांनो, मी आहे vishal thombare. मित्रांनो, आज आपण t-shirt वर calligraphy करणार आहे, म्हणजे त्यावर काहीतरी अक्षर लिहिणार आहे. बघूया आता काय लिहायचं आहे, दाखवतो तुम्हाला.
माझ्या हातात हा एक t-shirt आहे. या t-shirt वर आता मी इथं पेन्सिलनं थोडंसं लिहिणार आहे आणि त्यानंतर कलर करणार आहे. बघा, इकडे कलर आहे.
चला स्टार्ट करूया. स्केच करून झालेलं आहे, आता आपण painting ला स्टार्ट करूया. मित्रांनो, बघू शकता, एका शब्दाला इथं आउटलाईन केली. आता बाकीच्या तीन शब्दांना आउटलाईन करून दाखवतो, बघूया कसं दिसतंय.
हे बघा मित्रांनो, मी आउटलाईनरनं प्रत्येक शब्दाला आउटलाईन बनवतोय. फेविक्रिल कंपनीचा हा आउटलाईनर आहे. दुकानामध्ये तुम्हाला 15-20 रुपयामध्ये मिळून जाईल. व्हिडिओ बघणाऱ्यापैकी कुणाला चित्रकलेची आवड असली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अशा पद्धतीचं t-shirt वर कधी ड्रॉइंग ट्राय केलं आहे का, ते पण कमेंट करून सांगा.
मित्रांनो, लेटरिंग करून झालेलं आहे, आउटलाईन करून झालेलं आहे, पण अजून सुकलेलं नाही. तुम्हाला ओला आहे तेच दाखवतो.
हे बघा, ऐकावे जनाचे करावे मनाचे आणि पुढं स्टार दिलाय, अटी लागू. तर मित्रांनो, हा t-shirt तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.